Hi guys, N R I got form. आज भैंस का, गाय का, बैलों का बाजार कवर करेंगे भाई। देखते हैं अभी क्या है, क्या क्या तुमको पसंद आता है, क्या पसंद नहीं आता भाई। जो भैंस के शौकीन है, गाय के भैंस शौकीन है भाई, उन लोग ने लाइक करो, शेयर करो और वीडियो पसंद आए तो भाई लाइक करो, शेयर करो भाई। देखो इधर है भैंस का बाजार है भाई। अभी अपन भैंस के बाजार में अंदर जाएंगे भाई। अपन अभी भैंस के बाजार में, गाय के बाजार में आए। ये गाय देखो और उसका बच्चा आणि जर्सी गाय आहे। काका, ही जर्सी गाय आहे ना?
जशी काय
अं, किती दूध पिळती?
वीस लिटर, वीस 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 लिटर वीस लिटर.
हा, वीस लिटर पिळते का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. कास बघा गायची. हिची किंमत काय सांगितली?
तिची किंमत सांगितली साठ हजार रुपये.
साठ हजार. मग काय फायनल आहे का कमी जास्त?
फायनल पाच दिवस पंचेचाळीस पन्नासपर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. गाय पसंत आली तर ह्यांना फोन करा. गाय तर चांगली टक्केवारी मी दिसती. अं, ही गाय बघा, जर्सी गाय. टक्केवारी तर भरपूर दिसते टक्केवारीची. एकदा काकांना विचारतो. काका, गायबद्दल जरा माहिती सांगा ना.
गायवाला त्या तिकडे गेलं नाही ना.
म्हणजे सांगा किती टक्केवर गाभण आहे का खाली, तेवढी सांगा.
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
आठ महिन्याची,
हा, आठ महिन्याची.
आठ महिने.
तुमचा नंबर भेटेल का? ठीक आहे, ठीक आहे. यांचा नंबर मी खाली टाकतो, तर तुम्ही यांना कॉल करा. गाभण आहे गाय. आणि किंमत किती सांगितली? किंमत किंमत पन्नास हजार.
किंमत पन्नास हजार आहे.
फायनल आहे का कमी जास्त होईल? फायनल आहे का कमी जास्त होईल?
कमी क- होईल, कमी होईल ना.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. एच एफमध्ये बघा ही गाय. ही खिल्लार गाय बघा, खिल्लार गाय. अं, काकांच्याकडून खिल्लार गायबद्दल जरा माहिती घेऊया. काका, खिल्लार गायबद्दल माहिती सांगा जरा.
चाळीस हजार सांगेल.
अं, गाव कुठलं तुमचं?
रासपोष.
दासपूर. आणि क- किती दाती? दात किती?
सहा दाती.
आणि हा का खाली आहे का गाभण आहे?
वीस दिवस बाकी आहे बघा आपण.
हा का? हे गा म- अं, गावरान गाय किती दूध देते तरी पण अंदाज?
दोन लिटर.
दोन लिटर देते का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघा, हे गे अं, गावरान गाय आहे खिल्लार. आवडली तर कोणाला फोन करा काकांना. धन्यवाद काका. गिरमध्ये गाय आहे बघा, गाभाने वाटतं. एकदा मी यांचा नंबर घेतो. सांगा तुमचा डिटेल सांगा गायची, किती महिन्याची गाभाने
नववा चालू आहे गायला.
गायला का? आणि कुठलं गाव तुमचं?
काळूस.
काळूस का? किंमत काय सांगितली?
किंमत सांगाय पंचेचाळीस हजार रुपये.
आणि कमी जास्त काय?
बसल्यावरती होईल.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाऐंशी त्र्याण्णव चौऱ्याहत्तर.
हां, ठीक आहे, ठीक आहे. बघा ही गाय गिरमध्ये आहे. पसंत पडले तर यांना फोन करा. ही गिर गाय बघा, गिर गाय.
तुमची आहे का? सांगा ना जरा माहिती गिर गाय, गिर गायबद्दल.
कसे गिर गाईचं का?
हा, गिर गायचं सांगा.
हिनं देते दहा लिटर दूध हिची आई, म्हणजे गाभण आहे आता तीन महिन्याची.
हां हां तीन महिन्याचे गाभण आहे का?
हो हो.
आणि जी हे किती किंमत काय सांगितली याची गिर गायची?
याचे सांगितले पस्तीस हजार.
फायनल आहे का काय कमी जास्त होईल?
फायनल.
फायनल आहे का? नंबर सांगा तुमचा एकदा,
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव दहा पंचावन्न सत्याहत्तर.
परत एकदा सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव दहा पंचावन्न सत्याहत्तर.
बघा, ही गिर गाय पसंत आली तर यांना फोन करा. गाभण आहे म्हणतात. किती महिन्याचे गाभण आहे?
तीन महिन्याची.
तीन महिन्याचे गाभण आहे. ठीक आहे. जर्सी गाय बघा, टक्केवारी बघू यायला आलेली. अशा चाकणमध्ये जर्शा गाय येतात बघा, कासामध्ये बघा. या अशा प्रकारचे खिल्लार गाय चाकणमध्ये येतात बघा. खिल्लार गाय, खिल्लार बैल आहेत. अशा असा व्यवहार होतो बैलांचा, खिल्लार बैलांचा. चाकणच्या चाकण बाजारात एकदा विजिट मारा, म्हशीच्या बाजारात, गायच्या बाजारात. बघा असे खिल्लार गाय असतात. म्हैसूर बघा बैल फुल गरम दिसतोय जरा, ॲग्रेसिव्हपणा जास्त करतोय. एकदा काकांचा नंबर घेऊ आणि विचारू. काका, काय बैलाबद्दल जरा माहिती सांगा.
बैल आदत आहे.
आदत आहे का?
हम्म.
शर्ती साथी, शर्ती साथी आहे का?
हा, शर्यतीसाठी. हम्म.
किंमत काय सांगितली याची?
त्याचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. हो बी तुमचाच आहे ना?
हो.
ठीक आहे, पंचेचाळीस. याने ह्याचे किती सांगितले?
याचे पस्तीस.
फायनल आहे का कमी जास्त होईल?
नाही होईन, बसल्यावर सौद्याला आल्यावर कमी जास्त.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि एकदा नंबर शेअर करा, मोठा सांगा नंबर
सत्तर अडतीस एक्क्याण्णव सत्तर पंच्याहत्तर.
परत एकदा सांगा.
सत्तर अडतीस एक्क्याण्णव सत्तर पंच्याहत्तर.
बघा, खिल्लार म्हैसूर, सॉरी म्हैसूर हा बैल आवडला असेल तर काकांना नंबर दिलाय, फोन करा एकदा. धन्यवाद काका. डोंगरी काय म्हणतात बैल, कुठला बैल ते नसेल तर मला माहिती नाही. एकदा बघा, खिल्लारी असे येतात बाजारात, चाकणच्या बाजारात. बघा असे बैल येतात चाकणच्या बाजारात. या बैलचा आपण शूट करू, काय आहे काय नाही. बघा असे या प्रकारचे खिल्लारी बैल येतात. हा बाजार आहे चाकणचा. म्हैसूर बघा बैल, म्हैसूर बघा.
वीस हजार सांगते नाही सांगितलं.
हो, सांगता का माहिती? बोलता का?
म्हैसूर बैल आहे. सांगा काका, म्हैसूर बैला बैल तर सांगा काय. अं, कुठलं गाव तुमचं?
आमचं ज- मुळशी तालुका, जवळगाव.
मुळशी तालुका. अं, आता हे म्हैसूर बैल शर्यतीसाठी का आवतासाठी?
अं, आपण शर्यती.
शर्यतीसाठी का? याची किंमत काय सांगितली?
याची किंमत सांगितली जोडीची साठ हजार.
साठ हजार रुपये. फायनल काय होईल?
फायनल होईल पंचावन्न.
ठीक आहे, एकदा नंबर शेअर करा ना तुमचा.
हा, नव्वद एकवीस तेवीस एकोणऐंशी एकोणसाठ.
नंबर नंबर हां हां परत एकदा सांगा का.
नव्वद एकवीस तेवीस एकोणसाठ एकोणऐंशी.
हां हां बघा, हे म्हैसूर बैल शर्यतीसाठी चांगले आहे. काकांना एकदा फोन करा. धन्यवाद काका. अं, खिल्लार बैल बघा, एकदा काकांच अं, काकांचा नंबर घेऊ, कुठं गाव कुठलं त्यांचं आणि कुठून बैल आणले ते. काका सांगा, बैल रोकणचे आहेत का?
आम्ही रोपणचे आहे.
हां सांगा.
सांगाय पासष्ट.
पासष्ट सांगायचे. आणि शर्यतीसाठी आहेत ना?
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी, ठीक आहे ठीक आहे. पळतात का शर्यतीला?
हा, पण
आणि किती दाती आहे?
चार चार जाती.
हां, एकदा नंबर शेअर करा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद चौसष्ट चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
हां हां, परत एकदा सांगा, जोरशात बोला.
शहाण्णव एकोणनव्वद चौसष्ट चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
बरं ठीक आहे. बघा, यांचा नंबर घेतला आहे. एकदा काकांना खिल्लार बैलासाठी शर्यतीसाठी आहेत म्हणतात, एकदा फोन करून अवजरून फोन करा ना यांना. बघा येऊन. अं, म्हैस बघा कुठली नसेल आहे आणि कुठल्या जातीची मला माहिती नाही. एकदा काकांसंगट बोलूया आपण. काका, म्हशीबद्दल कुठले जातीची आहे?
हे गावरान आहे.
गावरान आहे का? अं, किती पहिले येताची की दुसऱ्या येताची?
पहिल्या येताची आहे.
पहिल्या येताची. गाभण आहे का?
एक आहे दहा चार महिन्याची.
हां, तुमचा एक गाव कुठलं ते एकदा सांगा.
गाव मुळशीकड.
मुळशीचं आहे. नंबर शेअर करा तुमचा. नंबर नंबर हां हां
नंबर का? Nine seven six two seven two six seven five three.
परत एकदा शेअर करा, जोरशात बोला. परत एकदा शेअर करा.
सत्त्याण्णव बासष्ट बहात्तर सदुसष्ट त्रेपन्न.
हां ठीक आहे. बघा, ही म्हैस आवडली तर देशी बघा, यांना फोन करा. आणि किंमत काय सांगितली?
किंमत सांगितली याची पंचे पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये सांगितले. कमी जास्त होईल ना बैठकीला बसलं?
हा, थोडीफार कमी जास्त.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. धन्यवाद काका.
चार महिन्याची लागलेली आहे आणि चार लिटर दूध आहे.
हां हां ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद काका. अं, म्हैस बघा, या म्हशीबद्दल आपण अं, आणि कुठली अं, म्हैस जातीची ती विचारू काकांना एकदा. काका, म्हशीबद्दल जरा माहिती सांगा. म्हशीबद्दल सांगा.
बोल.
म्हस कुठल्या याची जातीची, कुठली आहे? कुठली आहे? दिल्ली आहे, हरियाणा आहे?
दिल्ली दिल्ली.
दिल्ली आहे का? आणि लागलेली का खाली आहे?
नाही नाही, गाभण आहे ते, व्यायला आहे.
यायला आहे का? किती दिवसात यायला आहे?
हा, हे बारा तेरा दिवसात वेल.
हा का? आणि किंमत काय सांगितली?
तिचे सत्तर हजार रुपये.
आणि गाव कुठलं तुमचं?
अवसरी.
अवसरी. नंबर एकदा शेअर करा ना.
हा घ्या.
सांगा.
पंच्याण्णव अठरा शहात्तर अकरा नव्वद.
हां हां हम्म. ठीक आहे ठीक आहे. बैठकीला बसल्यावर कमी जास्त होईल का म्हशीबद्दल?
होईल होईल होईल.
ठीक आहे ठीक आहे. म्हस आवडली तर काकांना एकदा फोन करा. बैठकीला बसली तर कमी जास्त होईल. धन्यवाद काका. म्हैस बघा, गाभण वाटते. एकदा काकाकडून माहिती घेऊया कुठल्या नसलची. काका सांगा याच्याबद्दल माहिती, कुठल्या नसलची?
आमची म्हैस जवळ
अं, प- गाव कुठलं आणि कुठल्या जातीची? गावरान आहे का? आणि गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे? हे ग तुमच्या घरचीच आहे का? घरचे का? एकदा नंबर शेअर करा तुमचा. नंबर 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 सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छप्पन्न ब्याऐंशी तेहतीस.
हां, परत एकदा सांगा का?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छप्पन्न ब्याऐंशी तेहतीस.
हां, बघा ही म्हस आवडली तर काकांना फोन करा. गाभण आहेत. धन्यवाद काका. ही म्हस बघा. काका काकांना एकदा विचारू माहिती आहे याच्याबद्दल. वेलेली वाटतं. काका जरा एक अं, सांगा ना कुठल्या जातीची? मुरा आहे का ते?
जाफर आहे, ते मुरा आहे, हे मुरा आहे,
ही जाफर आहे का? ही जाफर जाफर.
हे जाफर, हे दिल्ली
ठीक आहे ठीक आहे. आणि गाभण आहे का खाली?
खाली आहे.
दोन्ही तिन्ही खाली आहे ना?
नाही, गाभण आहे,
ही वाली गाभण आहे आणि ती खाली आहे ना?
ती खाली आहे.
ठीक आहे ठीक आहे. नंबर सांगा तुमचा.
ते एक लाख पस्तीस हजार,
आणि ती
ती एक लाख पाच, एक दहा, कमी जास्त होईल.
आणि पलीकडची बैठकीला बसलो कमी जास्त. आणि एकदा नंबर शेअर करा ना तुमचा.
सत्तर सत्तावन्न एकावन्न तेहतीस एकोणीस,
हां हां अं, ठीक आहे. बैठकीला बसलो कमी जास्त.
कमी जास्त होईल.
ठीक आहे ठीक आहे. म्हैस बघा ही. अं, एकदा आवडली तर काकांना फोन करा. बैठकीला बसले तर कमी जास्त होईल. धन्यवाद. पंढरपुरी म्हस बघा. पंढरपुरी म्हस पंढरपुरी म्हस आहे. दुधाला चांगली असते, दूध तिचं घट्ट असतं. बघा पंढरपुरी म्हस. असे पंढरपुरी, हरियाणा, मुरा ह्या अशा चाकण बाजारात येतात.